Scholar YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनाच्या जबरदस्त चारोळ्या. या चारोळ्यांचा वापर तुम्ही तुमच्या भाषणात, निबंधामध्ये सुद्धा करू शकता. चला तर मग आपण चारोळ्यांना सुरुवात करूया. नेहमी ज्ञानाची तहान असते तो शिक्षक. नेहमी ज्ञानाची तहान असते तो शिक्षक. नेहमी विद्यार्थ्यांची प्रगती पाहतो तो शिक्षक. नेहमी ज्ञान अंजनाने प्रगल्भ करतो तो शिक्षक. नेहमीच घडतो अन घडवतो तो शिक्षक. नेहमीच घडतो अन घडवतो तो शिक्षक. शिक्षक एक समुद्र ज्ञानाचा अन पावित्र्याचा. शिक्षक एक समुद्र ज्ञानाचा अन पावित्र्याचा. एक आदरणीय कोपरा प्रत्येक व्यक्तीच्या मनातला. शिक्षक अपूर्णाला पूर्ण करणारा. शिक्षक निर्माता भावी पिढीचा अन समाजाचा. शिक्षक निर्माता भावी पिढीचा अन समाजाचा. तुमने सिखाया उंगली पकड़कर चलना. तुमने सिखाया उंगली पकड़कर चलना. तुमने सिखाया कैसे गिरने के बाद संभलना. तुम्हारी वजह से आज हम पहुंचे हैं इस मुकाम पे. तुम्हारी वजह से आज हम पहुंचे हैं इस मुकाम पे. आज शिक्षक दिवस के दिन करते हैं सलाम आपसे, करते हैं सलाम आपसे. शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती, संकट काळात धैर्य देणारी स्फूर्ती, चारित्र्यपूर्ण विद्यार्थी घडवणारा शिल्पकार, जादूची छडी जी करते विद्यार्थ्यांची स्वप्ने साकार, जी करते विद्यार्थ्यांची स्वप्ने साकार. जेव्हा बंद होतात सर्व दरवाजे, जेव्हा बंद होतात सर्व दरवाजे, तेव्हा नवा रस्ता दाखवता तुम्ही. फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर जीवन जगणंही शिकवता तुम्ही, जीवन जगणंही शिकवता तुम्ही. Two G, three G, four G, five G, six G पण येईल. Two G, three G, four G, five G, six G पण येईल, पण आम्हाला घडवण्यासाठी गुरुजीशिवाय पर्याय नाही, गुरुजीशिवाय पर्याय नाही.